नमस्कार, चला तर शमीचे रोप घरात लावल्याने होणारे फायदे काय आहे ते जाणून घेऊया. पुराणांनुसार भगवान श्री राम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्रशस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. भगवान शंकराला दररोज शमीचे पान अर्पण करणे खूप शुभ आहे. जर तुम्ही घरामध्ये शमीचे रोप लावले आणि त्याची नियमित पूजा केली तर भगवान शिवासोबतच तुम्हाला शनिदेवाचा आशीर्वादही मिळतो. याशिवाय कुंडलीत आढळणाऱ्या अशुभ ग्रहांचा प्रभावही टाळता येतो. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीला शनीची साडेसाती जात असेल तर त्याने घरात शमीचे रोप लावावे. असे केल्याने तुम्हाला बरेच फायदे मिळू शकतात. एवढेच नाही तर घरात शमीचे रोप लावल्याने वैवाहिक जीवनातील अडथळ्यांपासून मुक्ती मिळू शकते. शनिवारी शमीचे झाड लावणे अधिक शुभ मानले जाते.